पूज्य सद्गुरू भाऊसाहेब महाराज यांचा अप्रगट दिन, अप्रगट दिन म्हणजे पुण्यतिथी. संत जन्मत नाही आणि मृत्यू पावत नाही. प्रगट दिन म्हणजे त्यांचा जन्मदिवस असतो. अप्रगट दिन म्हणजे ते देहाने नसतात, सर्वांगी सर्वत्र. आपण त्याला पुण्यतिथी म्हणतो, जयंती म्हणतो. असो. आता आमचे गुरुबंधू त्यांनी अध्यात्माविषयी सर्व काही सविस्तर श्रवणकर्त्याचं ज्ञान श्रवणकर्त्याला निवेदन केलं. त्यात विनोदाचा भाग होता, भक्तीचा भाग होता, भजनाचा भाग होता, अध्यात्मज्ञानाचा भाग होता. ते करणं आवश्यक का असतं? श्रोतृवर्ग असतो थोडा शिथिल होतो, त्यासाठी संतांना थोडासा विनोदाचा आधार घ्यावा लागतो. आज आजच परमपूज्य रामदास स्वामी यांनी कल्याण स्वामींच्या मार्फत लिहून घेतला. परमपूज्य रामदास स्वामी यांनी मनुष्य जीवनाचा संपूर्ण अभ्यास केला. मानवी जीवनात अत्यावश्यक काय, तुमच्या आमच्या गरजा काय, तुम्हाला मला सुख शांती पाहिजे, समाधान पाहिजे, तणाव मुक्त जीवन पाहिजे, भयमुक्त जीवन पाहिजे. आता आम्ही इकडे आलोच नसतो ना, मग ते कशाने मिळेल? त्याचा शोध कसा? त्यासाठी त्याने बद्ध मुमुक्षु साधक सिद्ध त्याचं निवेदन केलेलं आहे. नवविधा भक्ती सांगितली आहे. आणि शेवटच्या समासात समारोप करताना हा श्रवण करता वाचक आहे तरी कसा, संपूर्ण दासबोध सांगताना त्याने वक्ता श्रोता आणि गुरु शिष्य या भूमिका धारण केल्या. काय सांगितलं त्याने? ऐक शिष्या सावधान, परमात्मा तो तूच इथं. तू नुसता तू नाही म्हटलं, परमात्मा तो तूच इथं. परंतु बालपणापासून आमच्या इतके आवरण आहेत मनबुद्धी अहंकाराची, त्या आवरणाच्या चक्रव्यूहातून आपण बाहेर पडत नाही. मज भाग्याने महान सद्गुरू तुम्हाला मला भेटले. त्याने काय केलं? आपणासारखी करती दासता नाही काळवे तयाला.
लोह परिसाची न सारे, परीस लोखंडाला सोनं बनवतो पण परीस बनवत नाही. मग सद्गुरू आपण सद्गुरू बनवतो. श्रीदत्त महाराज म्हणायचे की मी तुम्हाला शिष्य बनवत नाही, मी तुम्हाला गुरु बनवतो. इथे काय साधायचं जन्म? संतांना जन्म मान्यच नाही, कारण <clears throat> तो जन्म आहे, अजन्म तो परमात्मा तो शुद्ध. पण आम्ही ते स्वीकार करत नाही. आम्हाला मनोरंजन फार पाहिजे. मनोबुद्धी अहंकाराच्या चक्रावर तुम्ही आम्हाला कधी आपण अंतर्मुख होऊन स्वतःकडे पाहत नाही. सांगितलं, पाहावे आपणाशी आपण ज्ञान आहोत नाही. जगात बघा, या संप्रदायात जे ज्ञान सांगितलं त्या जगात कोणी सांगितलं नाही. माझ्याकडे अनेक विदेशी लोक येतात, कोणी पन्नास वर्ष परमार्थ करतो, कोणी चाळीस वर्ष परमार्थ करतो. ते म्हणतात आम्हाला हे ज्ञान कोणी सांगितलंच नाही. तू चक्र आहे, ती चक्र आहेत, राजयोग आहे, आमका योग आहे, कशासाठी? देहाची ओळख होण्यापूर्वी काय होतं? मी नव्हतो, तूही नव्हता, देवही नव्हता आणि भक्तही नव्हता. आता देहाची ओळख संपल्यानंतर आहे ते चुके नाही झाले नाही, नाही पण निमाले, आहे नाही जाऊन वरले नसून काही, वास्तविकता शब्द माध्यमातून वाचकाच्या अंगी बिंबवलेली आहे. तरी पण आपण श्रवण करतो, सगळं काय करतो, पण गुरुवचनाप्रमाणे आमचं परिवर्तन होत नाही. त्यांनी सोहम साधना तुम्हाला आणलेली आहे, ध्यान करायला सांगितलं. भाऊसाहेब महाराज दहा तास बारा तास ध्यान करायचे. तुम्ही कधी उमदीला गेला असाल, आता ती विहीर नाही, त्या विहिरीमध्ये पहाटे दोन वाजता ध्यानाला बसायचे, शेणीच्या राखाला वरती लावायचे, कोरडी विहीर होतं, झोप आली खाली पडणार, असं कठोर ध्यान करायचं. सिद्धरामेश्वर महाराजांनी एकंदरीत परिस्थितीला ओळखून त्या ध्यानाचा अवधी कमी केला. त्याने वास्तविक ज्ञान तुमच्या आमच्याला सांगितलं. नंतर काडसिद्धेश्वर सरस्वत महाराज, रजनीश महाराज, बालकृष्ण महाराज आणि आणखी स्वरूप परमार्थ.
हम्म, हम्म. त्याला बांधून घेतो.
इथे काय सांगायचं आहे? श्रवण करत्याने श्रवणकर्त्याची ओळख करून घ्यायची.
आपले देह अनेक आहे. देहामध्ये अनामिक चैतन्य आहे, त्याला परमेश्वर, ईश्वर, देव, गुरु म्हणतात. शेवटी मला सांगायची, तुझ्या आत्मज्ञानावेगळा अन्य देव, ईश्वर, परमेश्वर, गुरु तुला कोणी नाही. पण आम्ही ते स्वीकारत नाही, कारण देहबुद्धीचा निश्चय आमचा घडत नाही. देहबुद्धीचा निश्चय घडेना त्या ज्ञान कल्पांत काळ. शंकराचार्यांनी सांगितलं, नाम देव महात्म्याचे निश्चय ज्ञान. मी देह नाही हा निश्चय, मी महात्मा हा निश्चय, हे ज्ञानाचे लक्षण आहे. आपण भाग्यवान आहोत, असे महान सद्गुरू तुमच्या आमच्या सहवासात आले, पण त्याचा जेवढा लाभ घ्यावा तेवढा आपण घेत नाही, कारण बाह्य जगताचं आकर्षण तुम्हाला आम्हाला करतं. काय काय आहे देहावर? देहाच्या वस्तू तुला काही गरजा नव्हत्या, सुख माहिती नव्हतं, दुःख माहिती नव्हतं, जाणे माहिती नाही, येणे माहिती नव्हतं, अनुभव नव्हता, अनुभविता नव्हता. आता देहाचा संबंध सुटल्यानंतर काय? काय नाही. मग काही नाही तर नाही, सर्व काही जे दिसत आहे ते दिसतंय दर्शन.